नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पाऊस आता जवळपास चांगल्यापैकी पडला आहे आणि हा पाऊस जो आहे बऱ्याच ठिकाणी पडतो आहे, परंतु कापूस पिकासाठी हा पाऊस पोषक आहे पण आणि घातक पण आहे. तर पोषक कसा आहे आणि घातक कसा आहे हे आपण थोडक्यात समजून घेणार आहोत. त्यासोबत या पावसामुळं आपल्या पिकावर काय परिणाम होणार आहेत आणि त्याला कंट्रोल करण्यासाठी आपल्याला कशा पद्धतीनं फवारणी करावी लागणार आहे याची माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आता हा जो आपला कापूस आहे ऑलमोस्ट एकशे एक एकशे दोन दिवसाचा झाला आहे, पण पाऊस आता पडायला लागला आहे. दोन दिवसापासून चांगला पाऊस झाला आहे, परवा बऱ्यापैकी झाला होता, कालही चांगला झाला आहे. परंतु आता जर तुम्ही मागे वातावरण जर पाहत असाल तर या वातावरणामध्ये धुई पण पडते, त्यासोबत बुरबुरसुद्धा पडते आणि ही जी बुरबुर पडते ही बुरबुर घातक ठरते त्या पात्यांना जी पाते आता कवळे आहेत. म्हणजे उदाहरण सांगायचं झाल्यास आता ही जी आपली गळफांदीचे जे पाते आहेत तर हे आहेत एकदम नाजूक का, आता हे तयार झालं आहे बोंड, परंतु ज्याच्यामध्ये बोंड तयार झालं नाही आहे त्याच्यासाठी ही धोक्याची घंटा आहे. कारण हा पाऊस जो आहे याचा थेंब एवढा बारीक राहतो की आल्यानंतर तो पात्यात जर उतरला तर तो पात्यातून बाहेर पडू शकत नाही, परिणामी ते पाणी तसंच राहतं आणि त्याच्यातून जन्म होतो बुरशीचा. म्हणजेच आपलं जे पातं आहे त्या पात्यात जे काही बोंडाची कळी तयार होत व्हायला लागते ती पूर्णपणे सोडून जाते. आणि असंच त्या पा प्रत्येक पात्यामध्ये होतं, जे जो पाता कवळा आहे आणि हे असा जर पाऊस साधारणतः तीन ते चार दिवस जर हा पाऊस सतत लागून राहिला तर मग मात्र पाते सड किंवा पाते गळ ही आपल्याला समस्या सगळ्यात जास्त जाणवते. तर आता हे बुरशी लागू नये म्हणून आपण याच्यावर काय उपाययोजना करू शकतो किंवा आपल्याला काय त्याच्यावर पर्याय हा करता येईल, तर याच्यामध्ये काही तीन चार उपाय आहेत जे आपण करू शकतो. तर त्यापैकी पहिला जो आहे तर पहिल्यामध्ये एकतर आपल्याला ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास हे स्प्रेमधून द्यायचे. ट्रायकोडर्मा एवढी भयानक बुरशी आहे की कोणत्याही बुरशीला ती येऊ देत नाही, आली तरी तिला जिवंत सोडत नाही, म्हणून ट्रायकोडर्मा हा पण घेतलाच पाहिजे. ट्रायकोडर्मा घेण्याचं जे प्रमाण आहे, फवारणीचं प्रमाण साधारणतः दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी आपल्याला ते वापरायचं आहे. ट्रायकोडर्मा दोन ग्रॅम आणि सुडोमोनास दोन ग्रॅम या पद्धतीनं वापरलं तरीसुद्धा त्याचं प्रमाण हे सफिशियंट आहे. त्यानंतर दुसरा उपाय, याच्यामध्ये आपण स्ट्रेप्टोसायक्लिन घेऊ शकतो. स्ट्रेप्टोसायक्लिन हे रिकमेंडेशननुसार घ्या, कारण प्रत्येक पिकासाठी त्याचं रिकमेंडेशन हे वेगळं आहे. आता जे मी तुम्हाला सांगत होतो की पाऊस आल्यानंतर ही समस्या आपल्याला जाणवू शकते, तर पहा या पद्धतीनं बोंडावर त्याचा इफेक्ट दिसतो. म्हणजे पाणी इथं आतमध्ये साचून राहिल्यामुळं बोंडावर तिची सड होते. त्यासोबत जे काही पान आहे वरचं हे पान कवच याने सुद्धा बुरशी लागते, जे की मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं. तर ही समस्या आपल्याला जाणवू शकते आणि ही समस्या याच कोवळ्या पात्यामध्ये जाणवते. बाकी तयार झालेल्या बोंडामध्ये किंवा ज्या पात्यामध्ये बोंडाची साईज व्हायला सुरू झाली अशामध्ये ही समस्या तुम्हाला जाणवणार नाही, परंतु कोवळ्या पात्यामध्ये सगळ्यात जास्त याची याचं प्रमाण तुम्हाला जास्त दिसेल. तर आता हे कंट्रोल करण्यासाठी आणखी दुसरा पर्याय आहे. दुसरा पर्याय म्हणजे स्ट्रेप्टोसायक्लिन. त्याच्यानंतर तिसरा पर्याय एक आणखी आहे. त्याच्यामध्ये तिसरा पर्याय जो आहे तर तो आहे हायड्रोजन पेरॉक्साईड. हायड्रोजन पेरॉक्साईड मुळात हे एक आपण ज्याला म्हणतो की डिसइन्फेक्टंट आहे, जे पूर्ण झाड धुवून काढतं, म्हणजे बुरशी पूर्णपणे नाहीशी करतं. आणि हे वातावरण जे आहे फार दिवसांसाठी नाही आहे, त्यामुळं तुम्ही हायड्रोजन पेरॉक्साईडचा सुद्धा वापर करू शकता. हायड्रोजन पेरॉक्साईडमध्ये नॅनो सिल्व्हरसुद्धा मिक्स येतो आणि तो नॅनो सिल्व्हरच आपल्याला घ्यायचा आहे. याचं प्रमाण जे आहे साधारणतः दोन मिली प्रति लिटर पाण्यासाठी आपल्याला वापर करायचा आहे. ज्या शेतकऱ्यांना मिळत नाही आहे ते साधं आपला क्रोम जे ब्राउझर असतं त्या क्रोमवर जायचं आणि तिथं जाऊन सर्च जरी केलं तरी तुम्हाला होम डिलिव्हरी देणाऱ्या कंपन्यांचं तिथं लिस्ट येते, त्यांच्याकडे ते प्रोडक्ट असतातसुद्धा आणि ते डिलिव्हरीसुद्धा करतात, त्यामुळे तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता. आता हे तीन जे पर्याय आहेत हे एकदम सुटसुटीत पर्याय आहेत आणि सेफ पर्याय आहेत. म्हणजे याच्यामधून एकतर पहिली गोष्ट जे कंट्रोल आहे कंट्रोल चांगल्यापैकी होईल आणि खास करून जर ट्रायकोडर्मा किंवा हायड्रोजन पेरॉक्साईड असेल तर एकदम ओके, कारण यामुळे साईड इफेक्ट तर नाहीच, परंतु कंट्रोल होण्यासाठी सुद्धा हंड्रेड पर्सेंट मदत होते. तर हे तीन उपाय जे आहेत हे जे मी तुम्हाला सांगितलेत तर ते तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता. म्हणजे तुम्हाला जे मिळतंय ते घ्यायचं आहे आणि त्याचा स्प्रे आपल्याला घ्यायचा आहे. फक्त एक लक्षात ठेवा, वातावरण प्रॉपरली मोकळं ठेवा. वातावरण जेवढं मोकळं असेल तेवढा रिझल्ट आपल्याला चांगला मिळेल. आणि ज्यांच्याकडे ड्रोन असेल तर त्यांनी नक्कीच ड्रोननी फवारणीच करा, ड्रोननीच करा, कारण ही फवारणी खूप चांगल्या पद्धतीनं बसते आणि सिंचन छोटे असल्यामुळं ती लवकर लागू होते, परिणामी त्याचा रिझल्ट आपल्याला दिसतो. त्यासोबतच आणखी एक नियोजन आहे, तर हे जर तुम्ही केलं नसेल तर आजही माझ्याकडे काही अशा गळफांद्या दिसतात मला की ज्या ज्यांचे शेंडे खोडले नाही आहेत, तर तुम्ही अशा पद्धतीने शेंडे खोडून आपल्याला ते टाकायचे. आणि म्हणून मी नेहमी सांगत असतो की तुम्ही रोज आपल्या शेतामध्ये थोडा वेळ का होईना रोज देत चला. आता जे मोठे बागायतदार आहेत त्यांना शक्य होत नाही, परंतु जर तुमचा प्लॉट एके ठिकाणी असेल दोन एकर अडीच एकर, तर तुम्ही त्याच्यामध्ये फिरून अशा फांद्या किंवा गळफांद्यांचे जे काही शेंडे आहेत तर ते खोडू शकता, जेणेकरून आपल्याला उत्पादन वाढीसाठी आणखी मदत होते. आता ही जी पातेगळ आहे, पातेसड आहे, ही नैसर्गिक होणार आहे, म्हणजे याला तुम्ही कितीही थांबवण्याचा प्रयत्न केला तरी पंधरा वीस टक्केपर्यंत होणार आहे. आणि म्हणून मित्रांनो मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगतोय की नियोजन जे आहे आपलं प्रॉपर ठेवा. म्हणजे जर आपल्याकडं सत्तर टक्के जर बोंडा आत्ताच्या या कंडिशनला जर तयार असतील तर राहिली फक्त तीस टक्के, त्यातही या वातावरणामध्ये जी सापडणारी संख्या आहे ही साधारणतः दहा ते बारा पात्यांची संख्या आहे. मग एवढी जरी आपली गळ आली तरी यावर्षी वैयक्तिक माझी तरी पाच टक्क्यापेक्षा जास्त गळ अजूनही झालेली नाही आहे. त्यामुळं असं समजतोय की जे काही मी प्रॉपरली विचार केला होता तो प्रॅक्टिकली उतरवला आहे. आता फक्त या वातावरणावर डिपेंड आहे. जर हे वातावरण खूप जास्त बिघडलं तर साधारणतः आणखी पाच टक्क्यापर्यंत गळ होण्याची शक्यता असते आणि ती होऊ शकते, कारण निसर्गापुढं कोणाचाही चालत नाही. जर एखादा मुसळधार जरी आला तरी त्याच्यामध्ये सुद्धा टपोऱ्या थेंबामुळं छोटी पाते किंवा नाजूक पाते हे गळून जाऊ शकतात. तर अशाच पद्धतीनं तुम्ही सुद्धा कॅल्क्युलेशन पकडून चला. वातावरणावर शेवटी सगळं डिपेंड आहे. परंतु साधारणतः जर तुमच्या कापूस पिकावर जर सत्तर टक्के पाते तयार झाले असतील, म्हणजे जेवढं पण आपल्याला पाते बोंड दिसतात त्यापैकी जर सत्तर टक्के बोंड हे तयार असतील, साईज केलेली असेल, तर काळजी करण्यासारखं काहीच नाही आहे. याच्यामध्ये दहा टक्के किंवा पंधरा टक्क्यापर्यंत पाते हे गळू शकतात आणि अजूनही कपाशीची वाढ चालू आहे, त्यामुळं अजूनही कापूस पीक आपलं वाढणार आहे. त्यामुळं निश्चिंत राहा, फक्त सांगितलेली फवारणी ही वेळेवर करा. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आणखी काही समस्या तुम्हाला येत असेल किंवा ज्याच्याबद्दल तुम्हाला अजूनही माहिती पुरेपूर मिळत नाही आहे तर कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला काय माहिती पाहिजे, त्याच्यावर आपण सविस्तर व्हिडिओ बनवू.